नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vinayakclassesमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेमधील खूप महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे दिशा म्हणजेच direction. तर हा व्हिडिओ कोणासाठी आहे? आठवीमधील NMMS scholarship आणि नवोदय या परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा व्हिडिओ उपयुक्त आहे. आपण आतापर्यंत शिकला असालच, मुख्य दिशा या चार असतात. कोणकोणत्या? पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. आणि त्याच्याबरोबर अजून चार उपदिशा असतात. कोणकोणत्या? ईशान्य, वायव्य, आग्नेय आणि नैऋत्य. बरोबर? सगळ्यांना दिशा माहिती आहेत, परंतु अशा दिशा माहिती असून काही उपयोग नाही. जर तुम्हाला परीक्षेमधील प्रश्न सोडवायचे असतील तर तुम्हाला या दिशा क्रमाने पाठ असणं खूप गरजेचं आहे, तरच तुम्हाला प्रश्न सोडवता येतील, नाहीतर प्रश्न सोडवता येणार नाहीत. त्यासाठी आपण एक ट्रिक लक्षात ठेवणार आहोत. उ, ई, पु, आ, द, ने, प, वा. काय? उ, ई, पु, आ, द, ने, प, वा. हा क्रम आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. उ, ई, पु, आ, द, ने, प, वा. तर या क्रमाने आपण सगळ्या दिशा क्रमवार लिहू शकतो. कळलं? ही ट्रिक लक्षात ठेवली तर आपण आठीच्या आठी दिशा क्रमाने लिहू शकतो. कुठून सुरुवात करायची? वरपासून, वरून सुरुवात करायची. उ, मग उजव्या हाताने म्हणजेच घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आपल्याला सगळं लिहायचं आहे. उ नंतर लिहायचं ई, पु, आ, द, ने, प आणि वा. क्लिअर आहे सर्वांना? उ, ई, पु, आ, द, ने, प, वा हे लक्षात ठेवायचं आहे आणि घड्याळाच्या काट्याच्या दिशेने लिहायचं आहे. आठीच्या आठी दिशा काढल्या आपण आणि असं लिहायचं आहे. उ, ई, पु, आ, द, ने, प, वा. क्लिअर आहे? उ म्हणजे काय? उत्तर. उ म्हणजे उत्तर, ई म्हणजे ईशान्य, ई म्हणजे ईशान्य, पु म्हणजे पूर्व, आ म्हणजे आग्नेय, द म्हणजे दक्षिण. क्लिअर आहे? ने म्हणजे नैऋत्य, नैऋत्य, बरोबर. प म्हणजे पश्चिम, पश्चिम आणि वा म्हणजे वायव्य, वा म्हणजे वायव्य. हा जर क्रम आपण लक्षात ठेवला तर आपण आठीच्या आठी दिशा क्रमाने लिहू शकतो. उ, ई, पु, आ, द, ने, प, वा. क्लिअर आहे? हां, आता आपण ह्याच्यामधला अँगल पाहूया. जर आपण मुख्य दिशा काढल्या चार, उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम, तर ह्याच्यामधला अँगल किती असतो, कोन किती असतो? उत्तर आणि पूर्व ह्याच्यामधला कोन असतो 90 अंशाचा, पूर्व आणि दक्षिणमधला कोन असतो 90 अंशाचा. म्हणजे कोणत्याही दोन शेजारच्या मुख्य दिशा असेल त्याच्यामधला अँगल म्हणजेच कोन किती असतो? 90 अंशाचा असतो. क्लिअर आहे? जर आपण ह्याच्यामध्ये उपदिशा काढल्या तर काय होईल?
तर बघा, ह्या दोन उपदिशामधला म्हणजे मुख्य दिशा आणि उपदिशा, ह्या शेजारच्या दिशेमधला अँगल किती असणार आहे, कोन किती असणार आहे? 45 अंशाचा. ह्या दोघांमधला अँगल किती असणार आहे, कोन किती असणार आहे? 45 अंशाचा. क्लिअर आहे सर्वांना? आता इथं बघा, उत्तर आणि ईशान्यमधला कोन किती असणार आहे, अँगल किती असणार आहे? 45 अंशाचा असणार आहे. आणि उत्तर आणि पूर्वमधला किती आहे? 45 अधिक 45 किती झालं? 90 झालं. क्लिअर आहे सर्वांना? म्हणजेच ह्या दोन शेजारी दिशेमधला अँगल आहे 45 आणि मुख्य दिशेमधला अँगल किती असणार आहे? 90 अंशाचा, बरोबर. आणि ईशान्य आणि आता बघा आग्नेय ह्याच्यामधला पण कोण किती असणार आहे? 45 आणि 45 किती होणार आहे? 90. क्लिअर आहे? जेवढ्या दिशा असेल तेवढं 45ची बेरीज करत जायचं. कळलं? ईशान्य आणि आग्नेय तुम्हाला सांगितलं, हे 45 आणि हे 45 किती झालं? 90 झालं, बरोबर. अशा प्रकारे आपण कोणत्या पण दिशेमधला अँगल म्हणजेच कोन शोधू शकतो. क्लिअर आहे सर्वांना? आणि हे आपल्याला प्रश्न सोडवताना पण कामाला येणार आहे. दिशा या टॉपिकवरील प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला मॅथ्समधील अजून एक बेसिक कन्सेप्ट येणं खूप गरजेचं आहे. त्याचं नाव आहे पायथागोरसचे प्रमेय. पायथागोरसचे प्रमेय, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये पायथागोरस थेरम म्हणतो. पायथागोरस थेरम असं म्हणतो. जर आपल्याला एक काटकोन त्रिकोण दिला असेल, काटकोन त्रिकोण, हा त्याच्या काटकोन त्रिकोण कोणता असतो? त्याच्यामध्ये एक कोन किती अंशाचा आहे? 90 अंशाचा. त्याला आपण अशा या सिम्बॉलने रिप्रेझेंट करतो. समजा आपण घेऊया त्रिकोण ABC आहे, बरोबर. याच्यामधला अँगल बी किती आहे? अँगल बी म्हणजेच कोन बी आहे 90 अंशाचा आहे, त्याला आपण अशा या चिन्हाने दाखवतो, दर्शवतो, बरोबर. बी किती आहे? 90 अंशाचा आहे. तर त्याच्या समोरची बाजू काय असते? कर्ण असते. काय असते? कर्ण. 90 अंश कोणासमोरची बाजू, त्याच्यावर बोट ठेवला आपण, राहिलेली बाजू कोणती? AC काय असतं? कर्ण असतं. क्लिअर आहे? तर फॉर्म्युला काय आहे? ACचा स्क्वेअर, कर्णाचा वर्ग, AC square is equal to काय असणार आहे? AB plus BC square, AB square plus BC square. तुम्हाला मी शाळेतल्यासारखं देत नाही, इथं पाया घ्यायचं, इथं उंची घ्यायचं असं मी सांगत नाही. 90 अंश कोणासमोरची बाजू घ्यायची, 90 अंश कोणाच्या समोर जो अँगल आहे 90 अंशाचा कोन, त्याच्यावर बोट ठेवायचं डायरेक्ट. राहिलं का AC, ते काय असणार आहे? कर्ण असणार आहे. त्याचा वर्ग करायचा, ACचा वर्ग बरोबर काय करायचं? राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज करायची, ABचा वर्ग अधिक BCचा वर्ग. क्लिअर आहे सर्वांना? इथं मी तुम्हाला पाया उंची असं काय सांगत नाही. काय करायचं? 90 अंशाचा कोन आहे त्याच्यावर बोट ठेवायचं, त्याच्या समोरची बाजू कोणती असणार? AC, ACचा वर्ग बरोबर राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज, ABचा वर्ग अधिक BCचा वर्ग. क्लिअर आहे? ABचा वर्ग अधिक BCचा वर्ग. फॉर एक्झाम्पल, जर ही बाजू असेल 8 आणि ही असेल 6, तर आपल्याला AC काढायचे. कसं आपण काढणार? AB किती आहे? AB आहे 8, 8चा वर्ग करायचा आणि BC किती आहे? 6 आहे, 6चा वर्ग करायचा. 8चा वर्ग किती आहे? 8 8 64, 6चा वर्ग किती आहे? 6 6 36. ह्याची बेरीज केल्यावर किती होणार आहे? 100. म्हणजेच ACचा वर्ग बरोबर किती येणार आहे? 100. 100 हा कशाचा वर्ग आहे? 10चा. म्हणजेच AC किती येणार आहे? AC येणार आहे 10. क्लिअर आहे सर्वांना? अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवतो. आता कर्णच प्रत्येक वेळी काढायला पाहिजे असं काय नाही, कधी ही खालची बाजू माहिती नसते, कधी ही बाजू माहिती नसते, त्याप्रमाणे आपण या फॉर्म्युलाने सोडू शकतो. जर समजा आपण एक दुसरा ट्रायंगल घेऊया, PQR. काय घेऊया? PQR. इथं आपल्याला Q हा अँगल 90 अंशाचा आहे, Q हा कोन 90 अंशाचा आहे असं दिलं आहे, बरोबर.
हे अंतर दिले 4 आणि हे दिले 5, तर आपल्याला PQ काढायचे. काय करायचं आपल्याला? 90 अंशाचं कोण कोणता आहे? क्यू, त्याच्या बोट ठेवायचं. आता मी हात ठेवतोय कारण मी मोठ्या आकृती काढले, तुम्ही डायग्राम असेल तुम्ही छोटे दिसणार, त्यामुळे मी म्हणतोय जर छोटे डायग्राम असेल तुमच्या प्रश्नामध्ये तर काय करायचं? बोट ठेवायचं. राहिलं काय? PR. PR काय असणार आहे? कर्ण असणार आहे. काय कर्ण? त्याचा वर्ग करायचा. PRचा वर्ग बरोबर. PRचा वर्ग काय येणार आहे? राहिलेल्या बाजूंच्या वर्गांची बेरीज. PQचा वर्ग अधिक QRचा वर्ग, QRचा वर्ग. क्लिअर आहे सर्वांना? PR किती दिले आपल्याला? 5 दिले, त्याच्या खाली त्याची किंमत लिहायची, 5चा वर्ग. PQ किती आहे माहिती नाही आपल्याला, ते काढायचे. PQचा वर्ग आपल्याला काढायचे, प्लस QR किती आहे? 4, त्याचा वर्ग. 5चा वर्ग किती आहे? 25. PQचा वर्ग माहिती का आपल्याला? नाही माहिती, तसंच ठेवायचं PQचा वर्ग प्लस 4चा वर्ग किती आहे? 16. आता इकडं प्लस 16, तिकडे जाऊन काय होणार? मायनस होणार. 25 वजा 16 होणार बरोबर PQचा वर्ग. 25मधून 16 गेले किती राहतात? 9. 9 बरोबर PQचा वर्ग. म्हणजेच PQ किती येणार आहे? कोणत्या संख्येचा वर्ग 9 आहे? 3चा. म्हणजेच PQ किती येणार आहे? 3 येणार आहे. त्यानंतर येणार 3. क्लिअर आहे सर्वांना? अशा प्रकारे आपण पायथागोरस प्रमेयवरचे प्रश्न सोडवू शकतो आणि हे आपल्या दिशावरचे प्रश्न सोडवण्यासाठी लागणार आहे, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं कळेलच. आणि जे इंग्लिश मीडियमचे त्यांच्यासाठी सांगतो, पायथागोरस थेरम ह्याला काय म्हणतो आपण? कर्णाला काय म्हणतो? हायपो म्हणतो. काय म्हणतो? हायपोटेनियस. त्याला शॉर्टकटमध्ये लिहिलेलं आहे हायपो. कर्णाला काय म्हणतो आपण इंग्लिशमध्ये? हायपोटेनियस, म्हणजेच आपण हायपो म्हणतो. म्हणजेच काय करायचं आपल्याला? हायपो आधी शोधायचं आहे, म्हणजेच मराठीमध्ये कर्ण शोधायचं आहे, त्याचा वर्ग करायचा. समजा इथं 90 अंशाचा कोन काय आहे? क्यू आहे, त्याच्यावर बोट ठेवलं. राहिलं काय? PR, तो असणार हायपो म्हणजेच कर्ण, त्याचा वर्ग करायचा. राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज करायची. अशा प्रकारे आपण पायथागोरसचा थेरम म्हणजेच प्रमेय लिहू शकतो आणि त्याच्यावरून प्रश्न सोडवू शकतो. हे तुम्हाला दिशावरचे प्रश्न सोडवण्यासाठी खूप उपयुक्त आहे, त्यामुळे हे व्यवस्थित पाठ करून ठेवा, त्याच्याशिवाय तुम्हाला दिशावरचे प्रश्न पूर्णपणे सोडवता येणार नाहीत. आता आपण पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न काय आहे? जर आग्नेय दिशेला उत्तर दिशा म्हटले तर वायव्य दिशेला काय म्हणावे लागेल? काय करायचे इथं? आग्नेय दिशेला उत्तर म्हणायचे. सर्वप्रथम आपण काय करूया, जसं आपण लक्षात ठेवलेलं आहे ट्रिकने तशा आपण दिशा सगळ्या काढूया. सगळ्या दिशा आपण काढूया. काय करायचे? उ, अख्खं नाव लिहायची गरज नाही, नुसतं उ लिहिलं ते आपल्याला करणार उत्तर आहे. उ, ई, पु, आ, द, ने, प आणि वा. क्लिअर आहे? ह्या ओरिजिनल दिशा आहेत. ह्याची नावं बदलायची म्हणल्यावर आपण काय करूया, एक सर्कल करूया. ह्या ओरिजिनल दिशा आहेत, बरोबर. आग्नेयला काय म्हणले? उत्तर म्हणले. आग्नेय कुठं? इथं. मग इथून आपण उत्तर लिहायला सुरुवात करणार. जसं आपण इथं क्लॉकवाईज लिहिले ना, उ, ई, पु असं क्लॉकवाईज घड्याच्या घड्या दिशेने गेलो आपण, तसं आग्नेयपासून सुरुवात करायची, कारण आग्नेयला आपल्याला काय म्हणायचं? उत्तर म्हणायचं आहे. मग इथं उ लिहिलं, इथं काय येणार मग? उ, ई, पु, आ, द, ने, प आणि वा. क्लिअर आहे सर्वांना? आता ह्या आतमधल्या त्या ओरिजिनल दिशा आणि बाहेरच्या अशा आहेत त्या बदललेल्या दिशा. आपल्याला काय विचारले तर वायव्य दिशेला काय म्हणावे लागेल? वायव्य दिशा कुठे? ओरिजिनल वायव्य दिशा, त्याला काय म्हणावं लागेल? द म्हणजे दक्षिण. मग पर्याय क्रमांक 2 हे ह्याचं उत्तर आहे. क्लिअर आहे सर्वांना? काय केलं आपण? ओरिजिनल ज्या दिशा आहेत आपल्या, जसं आपण पाठ केलं त्याप्रमाणे लिहिलं, बरोबर? त्याला सर्कल केलं. आता आपल्याला दिशा बदलायच्यात. काय सांगितले? आग्नेयला उत्तर लिहायचं. मग आग्नेय कुठं आहे? इथं. मग तिथं काय लिहिणार? उत्तर. मग तिथून पण आपल्याला घड्याळाच्या काट्याच्या दिशेने म्हणजेच क्लॉकवाईज सुरू करायचे. उ, ई, पु, आ, द, ने, प, वा, बरोबर? आणि आपल्याला विचारलं का वायव्य दिशेला काय म्हणायचे? वायव्य दिशेला म्हणणार आपण दक्षिण, म्हणून पर्याय क्रमांक 2. जर त्यांनी असं विचारलं असं पूर्व दिशेला काय म्हणणार तर काय म्हणणार? वायव्य. आपल्याला सगळ्या दिशा मिळाल्यात ना, कोणताही प्रश्न विचारला तरी आपण याचं उत्तर सांगू शकतो. आता आपण दुसरा प्रश्न पाहूया. अमित, मिलिंद, महेश, रमेश हे चौघेजण कॅरम खेळत बसले आहेत. काय खेळतात हे? कॅरम. लगेच अंडरलाईन करून ठेवायचं. महेश व मिलिंद हे जोडीदार आहेत, हे दोघं जोडीदार आहेत, बरोबर? म्हणजे एकमेकांच्या समोरासमोर बसणार आहेत. महेशचे तोंड उत्तरेस आहे. महेशचे तोंड कुठं आहे? उत्तरेस आहे. व रमेश हा महेशच्या उजव्या बाजूला बसलेला नाही. रमेश हा महेशच्या उजव्या बाजूला बसलेला नाही. तर अमितचे तोंड कोणत्या दिशेस आहे हे आपल्याला काढायचे. अमितचे तोंड, बरोबर? किती जण आहेत? चौघ जण आहेत. आपल्याला एक गोष्ट माहिती आहे, महेश आणि मिलिंद हे दोघं जण जोडीदार आहेत आणि महेशचे तोंड कुठं आहे? उत्तरेला आहे. आपण काय करूया, मग अशी ज्या direction आपण पाहिलेत ना त्याप्रमाणे सगळं direction लिहून घेऊया. उ, ई, पु, आ, द, ने, प आणि वा, बरोबर आहे. त्याला ॲरो केलाच पाहिजे असं काय नाही, एक्झाममध्ये आपल्याला लवकरात लवकर सोडवायचं असतं, त्यामुळे ॲरो वगैरे करत बसायचं नाही. आता लक्षात घ्या, उत्तरेला कोणाचं तोंड आहे? महेशचे तोंड उत्तरेला आहे. मग आपण एक काम करूया, हा कॅरम दाखवूया. काय दाखवूया? कॅरम. इथं कोण बसले? समजा महेश, तर त्याचं तोंड ह्या बाजूला असणार आहे ना उत्तरेला. क्लिअर आहे. इथं कोण आहे? महेश. ह्या बाजूला असणार आहे महेश. क्लिअर आहे सर्वांना? इथं असणार आहे महेश. महेशचा जोडीदार कोण आहे? मिलिंद. त्याच्यासमोर कोण असणार आहे? मिलिंद त्याच्यासमोर असणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? महेशच्या समोर असणार आहे मिलिंद, बरोबर. पुढचं वाक्य काय? महेशचे तोंड उत्तरेस आहे हे आपण लिहिलं. त्यापुढं काय? रमेश हा महेशच्या उजव्या बाजूला बसलेला नाही. महेशच्या उजव्या बाजूला नाही म्हणले कुठं बसलेला असणार? एक तर उजवी आणि डावी बाजू दोनच बाजू खाली आहेत ना, मग असणार तो डाव्या बाजूला. मग रमेश कुठं असणार आहे? महेशच्या डाव्या बाजूला. इथं असणार रमेश, बरोबर. म्हणजे राहिला कोण? अमित ह्या बाजूला असणार, बरोबर. अमितचं तोंड कुठं असणार? ह्या दिशेला. ही दिशा कोणती आहे इकडची? ही दिशा आहे पश्चिम. कोणती आहे? पश्चिम. पर्याय क्रमांक 2. क्लिअर आहे सर्वांना? कॅरम म्हणल्यानंतर आपलं तोंड कुठं असणार? जे जोडीदार त्यांचं तोंड एकमेकांच्या समोर असणार. इथं महेश आहे, कारण महेशचं तोंड कुठं आहे? उत्तरेला. बघा इकडे दिशा उत्तर आहे ना, तो इथं बसणार म्हणजे तोंड ह्या बाजूला असणार उत्तरेला. मग मिलिंद त्याच्या समोर असणार, कारण ते दोघं जोडीदार आहेत, बरोबर. आपल्याला माहिती आहे महेशच्या उजव्या बाजूला कोण आहे? रमेश नाही. महेशच्या उजव्या बाजूला रमेश नाही. रमेश हा महेशच्या उजव्या बाजूला नाही. मग उजव्या बाजूला नाही बसणार तर कुठं बसणार? डाव्या बाजूला बसणार. मग राहिला कोण? अमित. अमित इथं असणार. अमितची समोर दिशा कोणती आहे? पश्चिम. क्लिअर आहे? ह्या दिशा आहेत ना त्याप्रमाणे. ह्या बाजूला कोणती दिशा असणार आहे? पश्चिम. म्हणजे पर्याय क्रमांक 2 पश्चिम हे आपलं उत्तर असणार आहे.
आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न काय आहे? घड्याळात 3 वाजलेले असताना तास काटा नैऋत्य दिशा दाखवत असेल तर मिनिट काटा कोणती दिशा दाखवेल? सर्वप्रथम काय करायचं? घड्याळ काढायचे, बरोबर. घड्याळामध्ये 12, 1, 2 आणि 3 पर्यंत लिहिलं तरी चालेल. 3 वाजता काय होणार? तास काटा 3 वर असणार आहे आणि मिनिट काटा जो मोठा असतो तो 12 वरती असणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? आता बघा, तास काटा नैऋत्य दिशा दाखवत असेल तर तास काटामध्ये 3 वरती असणारे नैऋत्य दिशा, बरोबर. आपण काय करूया, मग अशी जसं दिशा काढले ना आपण तशा दिशा काढूया सगळं, बरोबर. इकडची दिशा आहे नैऋत्य, बरोबर. आपण कसा क्रम पाठ केलेला आहे? उ, ई, पु, आ, द, ने, प, वा. आ, द, ने, प, वा. ने नंतर काय आहे? प आणि वा, बरोबर. आणि परत उ पासूनच चालू होतं ना, उ, ई, पु, आ, द, ने, प, वा. झालं सर्कल तयार, बरोबर. जर तास काटा ह्या दिशेने तर कोणती दिशा दाखवते? नैऋत्य. तर मिनिट काटा, मिनिट काटा कुठे आहे? वरती. 12कडे आहे ना मिनिट काटा, वर. वरती कोणती दिशा आहे? आग्नेय. आहे का पर्यायामध्ये? नैऋत्य, ईशान्य, दक्षिण, आग्नेय. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. कारण मिनिट काटा ह्या दिशेला आहे, ह्या दिशेला आग्नेय ही दिशा येणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला या दिशा याच क्रमाने पाठ करायच्या आहेत तर ते तुम्हाला फायदेशीर ठरेल. तुम्ही जर असं पाठ नाही केलं तर तुम्हाला प्रश्न सोडवता येणार नाहीत. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. भारती ही पूर्वेकडे तोंड करून उभी आहे, ती तोंड कुठे आहे? पूर्वेकडे. पुढील प्रमाणे कोणत्या वळणांचा क्रम अनुसरल्यास ती पश्चिमेकडे तोंड करेल? खालीलपैकी कशा प्रकारे ते वळल्यानंतर ते तोंड कुठं पाहिजे? पश्चिमेकडे पाहिजे. सर्वप्रथम आपण मुख्य दिशा लिहून घेऊया. उ, ई, पु, आ लिहायची गरज नाही, द, ने नंतर प आणि तो वा, बरोबर. मुख्य दिशा लिहिलेला आहे, उपदिशा लिहायची गरज नाही. तिचं तोंड कुठं आहे? पूर्वेकडे. आपण काय करूया, पर्याय 1 पासून चेक करूया. हे पेनाचं टोपण आहे ना काळं, त्या साईडला तिचं तोंड आहे, पूर्वेकडे ते तोंड आहे, बरोबर. सर्वप्रथम ते वळली डावीकडे, डावीकडे म्हणजे अँटी क्लॉकवाईज वरच्या दिशेला, अँटी क्लॉकवाईज घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने डावीकडे वळली, नंतर परत डावीकडे, परत डावीकडे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने, नंतर परत डावीकडे, नंतर परत डावीकडे आणि नंतर उजवीकडे. उजवीकडे वळल्यानंतर तिकडे येणार आहे पश्चिमेकडे येणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, डावीकडे म्हणजे अँटी क्लॉकवाईज घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने आणि उजवीकडे म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने. बघा, डावीकडे पहिल्यांदा वळली, डावीकडे म्हणजे वर, परत डावीकडे म्हणजे डाव्या साईडला, ह्या साईडलाच, बरोबर. परत डावीकडे म्हणजेच अँटी क्लॉकवाईजच वळणार आणि उजवीकडे म्हणजे परत क्लॉकवाईज, बरोबर. म्हणजे ते तोंड येणार आहे पश्चिमेकडे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, बरोबर. पेपरला तुम्हाला जर पर्याय क्रमांक 1ला उत्तर मिळालं तर बाकीचे चेक करायची गरज नाही, परंतु आता मी तुम्हाला शिकवतोय म्हणून आपण बाकीचे पर्याय क्रॉस चेक करणार आहोत. क्लिअर आहे? दुसरं आपण पाहूया डावीकडे. पहिल्यांदा वळाली पूर्वेकडे, तोंड वळाली डावीकडे, परत वळाली उजवीकडे, परत वळाले डावीकडे आणि परत वळाले उजवीकडे. कुठे तोंड आलं? पूर्वेकडे. त्यामुळे हा पर्याय काय झाला? कॅन्सल झाला. तिसरा पर्याय बघू आपण. पहिल्यांदा वळाले उजवीकडे, कुठं? उजवीकडे म्हणजे खालच्या दिशेला, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने उजवीकडे. परत वळाले डावीकडे, बरोबर. परत वळाले डावीकडे आणि परत उजवीकडे, म्हणजे ते तोंड परत पूर्व दिशेला झालं. त्यामुळे हा पण पर्याय कॅन्सल. शेवटचा पर्याय पाहूया आपण. उजवीकडे, इथे तोंड होतं उजवीकडे म्हणजे क्लॉकवाईज, घड्याळाच्या काट्या दिशेने क्लॉकवाईज वळाले उजवीकडे, परत उजवीकडे, पश्चिमेला तोंड आलं, परत डावीकडे आणि परत डावीकडे, म्हणजे परत तोंड कुठं आलं? पूर्वेलाच आलं. त्यामुळे हा पण पर्याय कॅन्सल. त्यामुळे उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. जर पेपरमध्ये तुम्हाला पहिल्याच पर्यायाला उत्तर मिळालं तर बाकीचे पर्याय चेक करायची गरज नाही. इथं मी तुम्हाला शिकवतोय म्हणून खालचे पर्याय आपण क्रॉस चेक केलेले आहेत. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 5 व 6 साठी सूचना, म्हणजे हा जो पॅरेग्राफ आहे तो 5व्या आणि 6व्या प्रश्नासाठी लिहिलेला आहे. राजू हा ईशान्य दिशेकडे 7 किलोमीटर अंतर गेल्यानंतर वळून नैऋत्य दिशेकडे 8 किलोमीटर गेला. तिथून वायव्य दिशेकडे 3 किलोमीटर गेल्यानंतर उजवीकडे वळून 1 किलोमीटर जाऊन थांबला. तर पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. आता आपल्याला सर्वप्रथम मगाच्यासारख्या दिशा काढावी लागतील. आठीच्या आठी आपण दिशा काढूया, बरोबर. उ, ई, उ, आ, द, ने, प आणि वा. समजा आपण कन्सिडर करूया की तो मध्ये आहे, राजू मध्ये, तो ईशान्य दिशेकडे 7 किलोमीटर गेला. इथून कुठे गेला? ईशान्य दिशेकडे गेला. किती किलोमीटर गेला? 7 किलोमीटर. हे अंतर किती झालं? 7 किलोमीटर. समजा इथे गेला तो, हे अंतर झालं 7 किलोमीटर. किती अंतर गेला? 7 किलोमीटर गेला, बरोबर. हां, 7 किलोमीटर गेल्यानंतर त्याने काय केलं? वळून नैऋत्य दिशेकडे 8 किलोमीटर गेला. नैऋत्य कुठे आहे? त्याच्या विरोध दिशेला. नैऋत्य दिशेला किती गेला? 8 किलोमीटर गेला. म्हणजे हे तर 7 झालं आणि अजून 1 किलोमीटर गेला. हे अंतर किती झालं? 1 किलोमीटर. किती झालं हे? 1 किलोमीटर पुढे गेला, बरोबर. मूळ जागेपर्यंत आला, त्याच्या पुढे 1 किलोमीटर गेला, कारण इकडे 7 गेला होता तो, तसा रिवर्स आला 7 आणि 1 किलोमीटर पुढे, म्हणजे 8 झालं टोटल, 8 किलोमीटर गेला. तिथून वायव्य दिशेकडे 3 किलोमीटर गेल्यानंतर इथून वायव्य कुठे आहे? ह्या बाजूला. म्हणजे इथून काय केलं त्याने? राईट direction घेतली. कोणती? राईट, बरोबर. ह्या दिशेला गेला, बरोबर, वरच्या दिशेला वर गेला ना तो असा, तो समजा असा चाललेला आहे, तो वायव्येकडे वळाला, बरोबर. वायव्येकडे वळाल्यानंतर किती किलोमीटर गेलेला आहे? 3 किलोमीटर गेला. किती गेला? 3 किलोमीटर. म्हणजे हे अंतर किती झालं? इथपासून हे अंतर झालं 3 किलोमीटर, बरोबर. 3 किलोमीटर गेला. नंतर उजवीकडे वळून 1 किलोमीटर जाऊन उजवीकडे वळाला. इथून इकडे चाललाय तो आता, उजवीकडे वळाला म्हणजे ह्या बाजूला जाणार, इकडे गेला, इकडं, इकडचं अंतर 1 किलोमीटर आहे, म्हणजे तो बरोबर ह्या दिशेला इथं पोहोचणार, ह्या रेषेवरती. उजवीकडे वळाला, किती झालं? 1 किलोमीटर वळाला, बरोबर. तर पुढील प्रश्नांचे उत्तर लिहा. आता बघा, तो पहिल्यांदा 7 किलोमीटर इकडे गेला, परत 8 आला म्हणजे 7 इथपर्यंत पोहोचला आणि 1 किलोमीटर पुढे गेला, बरोबर. इथून वायव्येकडे वळायला 3 किलोमीटर गेला आणि परत त्याने राईट टर्न घेतला आणि 1 किलोमीटर गेला, म्हणजे तो परत ह्या रेषेवरती आला. हे अंतर 3 किलोमीटर म्हणल्यानंतर हे पण किती असणार आहे? 3 किलोमीटर असणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? आता पहिला प्रश्न पाहूया. मूळ ठिकाणापासून तो कोणत्या दिशेस आहे? मूळ ठिकाण इथं, तिथून कोणत्या दिशेला आला आहे? वायव्य दिशेला. कोणती दिशा आहे? इथं आहे ना तो, आणि शेवटची direction त्याची, शेवट तो इथं पोहोचला आहे. ही direction कोणती आहे? वायव्य आहे का पर्यायामध्ये? वायव्य आहे, पर्याय क्रमांक 4ला आहे, म्हणजेच पाचव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. कळलं? मूळ ठिकाणापासून तो किती अंतरावर आहे? इथं मूळ ठिकाण आहे, इथून किती अंतरावरती गेला आहे तो? हे अंतर किती आहे? 3 किलोमीटर, कारण हे पुढचं पण अंतर 3 किलोमीटर, म्हणजे हे पण अंतर असणार आहे 3 किलोमीटर. किती अंतरावरती? 0 नाही, 1 नाही, हां 3 किलोमीटरवरती आहे. पर्याय क्रमांक 3ला ते उत्तर आहे, म्हणजेच ह्या सहाव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. अभिजित हा पूर्वेकडे 10 किलोमीटर गेला, डावीकडे वळून त्याने 4 किलोमीटर प्रवास केला व त्या ठिकाणापासून त्याने आग्नेयकडे वळून 5 किलोमीटर प्रवास केला, तर तो मूळ स्थानापासून किती अंतरावर आहे? इथं आग्नेयचा उल्लेख आला आहे, पूर्वेचा उल्लेख आला आहे. आपण काय करूया, सर्व दिशा काढून घेऊया. आठीच्या आठी दिशा आपण काढून घेऊया. काय लक्षात ठेवायला सांगितले? उ, ई, पु, आ, द, ने, प, वा. क्लिअर आहे सर्वांना? हां, त्याने कुठून सुरुवात केली? अभिजित हा पूर्वेकडे 10 किलोमीटर गेला. समजा ह्या पॉईंटपासून त्याने सुरुवात केली, तो 10 किलोमीटर पूर्वेकडे गेला. किती किलोमीटर? 10 किलोमीटर गेला. डावीकडे वळून त्याने 4 किलोमीटर प्रवास केला. डावीकडे म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने, म्हणजेच वरच्या बाजूला. इकडे तो चाललाय डावीकडे म्हणजे वर गेला, डावीकडे तो गेला. आता एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवा, हे अंतर 10 किलोमीटर आहे, बरोबर. डावीकडे वळून तो किती गेला आहे? 4 किलोमीटर गेला आहे. म्हणजे 10 किलोमीटरपेक्षा 4 किलोमीटर काय असणार आहे? लहान असणार आहे. त्यामुळे ही लाईन या 10पेक्षा लहान असणार आहे, हे लक्षात ठेवा. हे अंतर आहे 4 किलोमीटर. क्लिअर आहे सर्वांना? हां. व त्या ठिकाणापासून त्याने आग्नेयकडे वळून 5 किलोमीटर प्रवास केला. आग्नेय कुठे आहे? ह्या दिशेला, म्हणजे इथून त्याने तिरका प्रवास केला. किती? 5 किलोमीटर. किती? 5 किलोमीटर. तर तो मूळ स्थानापासून किती अंतरावर आहे? आपण असं अजून करूया की तो ह्या लाईनीवरती आलेला आहे, बरोबर. म्हणजे आपल्याला ह्या पॉईंटपासून ते ह्या पॉईंटपर्यंत अंतर काढायचं आहे, बरोबर. एवढं तर आपल्याला माहिती आहे, हे 10 किलोमीटर आहे, म्हणजे आपल्याला हे डिस्टन्स फाइंड करायचे पुढचं, बरोबर. ते आपल्याला माहिती आहे का? नाही. ते आपण एक्स घेऊया, बरोबर. पायथागोरस थेरममध्ये आपण पाहिले अँगल 90 डिग्री हा, कारण तो डावीकडे वळाला ना डायरेक्ट, तो अँगल 90 डिग्री असणार आहे. जो 90 अंशाचा कोन आहे, 90 डिग्री अँगल, त्याच्या समोरील साईड काय असते? हायपो असते. काय असते? हायपो असते. मग 5चा स्क्वेअर is equal to काय असणार आहे?
ही हाईट आणि हा आहे बेस. मग base square plus height square. Base काय आहे? एक्सचा स्क्वेअर आणि हाईट आहे 4, 4चा स्क्वेअर. आपल्याला एक डिस्टन्स काढायचा आहे. 5चा स्क्वेअर किती होणार? 25 is equal to एक्सचा square x square, 4चा square काय होणार? 16, बरोबर. हे 16 इकडे जाऊन काय होणार? मायनस होणार, बरोबर. 25 minus 16 is equal to x square. म्हणजे मराठी मीडियममध्ये आले आहेत त्यांनी लक्षात ठेवा. 5चा वर्ग 25 आहे, 4चा वर्ग 16. हे 25 आहे तसं ठेवलं, इकडे 16 तिकडे जाऊन काय होणार आहे? मायनस होणार आहे. 25मधून 16 गेले, 25 मायनस 16 किती होणार? 9 is equal to x square. कोणत्या नंबरचा स्क्वेअर 9 आहे? 3चा. मग एक्स किती येणार? Therefore x is equal to 3. X किती आलेलं आहे? 3. हे अंतर आलं आपलं 3 किलोमीटर. हे आहे 10 प्लस 3 किती झालं? 13. 13 किलोमीटर झालं. ऑप्शनमध्ये कुठं आहे का? आहे 13. म्हणजेच अभिजित मूळ स्थानापासून किती अंतरावर आहे? 13 किलोमीटर, म्हणजे 13 किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 8 व 9 साठी सूचना. हा पॅरेग्राफ वाचून आपला प्रश्न क्रमांक 8 आणि 9चं उत्तर द्यायचं आहे. रमेश हा उत्तरेकडे 6 किलोमीटर चालत गेला, नंतर उजवीकडे वळून 5 किलोमीटर जाऊन डावीकडे 3 किलोमीटर गेला, तिथून दक्षिणेकडे 7 किलोमीटर जाऊन थांबला. तर पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. सर्वप्रथम आपण दिशांचे डायग्राम काढूया. उ, ई, उ, आ, द, ने, प आणि वा असं तुम्हाला लक्षात ठेवायला सांगितलं ना, बरोबर. आता काय केले त्याने? रमेश हा उत्तरेकडे 6 किलोमीटर गेला. समजा त्याने इथून सुरुवात केली, तो उत्तरेकडे 6 किलोमीटर गेला. किती अंतर गेला? थोडंसं जर खाली लिहू आपण. तो उत्तरेकडे 6 किलोमीटर गेला, 6 किलोमीटर उत्तरेकडे गेला. नंतर उजवीकडे वळून तो इकडे चाललाय, उजवीकडे म्हणजे ह्या दिशेला इकडे वळाला तो, उजवीकडे वळून किती अंतर गेला तो? 5 किलोमीटर. ह्याच्यापेक्षा थोडंसं कमी असणार आहे, तो अंतर गेला 5 किलोमीटर, बरोबर. 5 किलोमीटर जाऊन डावीकडे 3 किलोमीटर गेला. आता तो इकडे चालला, ह्या दिशेला चाललाय, बरोबर. डावीकडे म्हणजे कुठे जाणार तो? वर जाणार. डावीकडे किती अंतर गेला? 3 किलोमीटर. इथे गेला, हे 3 किलोमीटर अंतर आहे, बरोबर. तिथून दक्षिणेकडे 7 किलोमीटर. दक्षिण कुठं आहे? खालच्या दिशेला. दक्षिणेकडे आहे ना, दक्षिणेकडे किती? 7 किलोमीटर गेला. इथं होता तो, इथून 3 किलोमीटर हे झालं, मग अजून किती? 4 किलोमीटर. हे अंतर झालं 4 किलोमीटर, एवढं अंतर आहे 4 किलोमीटर, बरोबर. आणि 6 आहे ना, त्यामुळे ह्याच्या थोडंसं वरतीच येणार, थोडंसं कॉमन सेन्स ठेवा. हे अख्खं 6 आहे, मग हे 4 म्हणल्यानंतर ह्याच्या थोडंसं वर येणार आहे, बरोबर. तर पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. मूळ ठिकाणापासून तो किती अंतरावर आहे? तो आधी होता इथं, आत्ता गेला इथं, बरोबर. सरळ रेषेत आहे का? नाही, सरळ रेषेत तर नाही, असं तिरकं अंतर आहे, बरोबर. इथं जर आपण हे ड्रॉ केलं रफमध्ये सरळ रेषेत, तर हा अँगल 90 डिग्री असणार आहे. हा अँगल किती असणार आहे? 90 डिग्री. हे डिस्टन्स किती आहे? वरचं 5 आहे म्हणल्यानंतर ह्याच्या खाली काय असणार? हे अंतर असणार आहे 5 किलोमीटरच, बरोबर. हे अख्खं किती आहे टोटल? 6. म्हणजे ह्याच्या समोरील साईड तेवढी इक्वल असणार, ती पण किती असणार आहे? 6 असणार आहे. एवढं 4 तर तो आला, राहिलं किती? फक्त 2 राहिले. हे डिस्टन्स असणार आहे 2 किलोमीटर, बरोबर. मूळ ह्याच्यापासून, मूळ स्थानापासून तो कुठे गेलेला आहे? ह्या दिशेला गेलेला आहे. हे अंतर म्हणजे काय असणार आहे? हायपो असणार आहे, 90 अंश कोणासमोरची बाजू असणार आहे, बरोबर. त्याला आपण एक्स घेऊया.
मग x square is equal to काय असणार आहे? बेस प्लस हाईटचा स्क्वेअर. बेस किती आहे? 5, 5चा स्क्वेअर प्लस हाईट किती आहे? 2, 2चा स्क्वेअर, बरोबर. बेस किती आहे? 5, 5चा स्क्वेअर आणि हाईट आहे 2, त्याचा 2चा स्क्वेअर, बरोबर. 5चा स्क्वेअर किती आहे? 25 आणि 2चा स्क्वेअर आहे 4, बरोबर. 25 प्लस 4 किती झालं? 29 is equal to x square. X square किती झालं? 29. म्हणजे एक्स किती असणार आहे त्याचा आपल्याला स्क्वेअर रूट काढावं लागेल. X is equal to under root 29. आता 29 प्राईम नंबर आहे, त्यामध्ये स्क्वेअर रूट निघू शकत नाही. दिसते का आपल्याला कुठं? 0 kilometre root 29 kilometre, under root 29 kilometre एवढ्या डिस्टन्समध्ये अंतरावरती तो असणार आहे. त्यामुळं आठव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. आता नववा प्रश्न पाहूया. मूळ ठिकाणापासून तो कोणत्या दिशेला आहे? तर बघा, हे मूळ ठिकाण इथून तिरका आहे ना तो, ही दिशा कोणती अशी? ईशान्य. या ठिकाणापासून आता तिरकस दिशेला आहे, बरोबर. ही दिशा कोणती आहे? ईशान्य. ईशान्य आहे का? आहे. पर्याय क्रमांक 3, म्हणजेच तो मूळ ठिकाणापासून ईशान्य दिशेला आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 10. मावळत्या सूर्याकडे तोंड करून समीरा उजवीकडे 135 अंश कोनामध्ये वळून उभी राहिली तर तिच्या समोरची दिशा कोणती? आपण सर्व दिशा काढून घेऊया. आता लक्षात घ्या, ह्या चार दिशा कोणत्या आहेत? मुख्य दिशा आहेत, बरोबर. ह्याच्यामधला अँगल किती असतो? या दोन दिशामधला अँगल 90, ह्या दोन दिशामधला अँगल 90, 90, 90 डिग्री अँगल असतो. जर आपण उपदिशा काढल्या तर काय होतं? याच्यामधला अँगल किती असतो? 45. हा अँगल 45, हा 45, 45, 45, कळलं? हा अँगल असतो 45 डिग्री, म्हणजे 45 अंशाचा अँगल असतो. क्लिअर आहे सर्वांना? हे लक्षात ठेवायचे आपल्याला, जे आपण इंट्रोडक्शनमध्ये पण पाहिलेलं आहे. आपण आता दिशा लिहूया. उ, ई, पु, आ, द, ने, प आणि वा. क्लिअर आहे? उत्तर आणि ईशान्यमधला अँगल किती आहे? 45 अंशाचा. ईशान्य आणि पूर्वमधला अँगल किती आहे? 45 अंशाचा. आणि उत्तर आणि पूर्वमधला अँगल किती आहे आता? 90 अंशाचा. हे लक्षात ठेवायचं आहे. आता मावळत्या सूर्याकडे तोंड करून समीरा होती. सूर्य कुठं मावळतो? पश्चिमेकडे. एवढं तर आपल्याला माहितीच पाहिजे. सूर्य मावळतो पश्चिमेकडे, ते तोंड ह्या दिशेला होतं. समीरा उजवीकडे 135 अंश कोनामध्ये वळाली. किती? 135 अंश. 135ची आपण फोड कशी करू शकतो? 90 अधिक 45. बघा बेरीज केल्यावर काय होते? 5 9 4 13, 135 आलं. म्हणजेच ती आधी 90 वळाली, नंतर परत 45 अंश वळाली, असं आपण लिहू शकतो, बरोबर. 135ची फोड आपण केली 90 अधिक 45. ते तोंड इकडे होतं पश्चिमेकडं, ते उजवीकडे वळाली म्हणजे वर वळाली, उजवीकडे वळाली, बरोबर. 90 अंशामध्ये सुरुवातीला कुठं वळाली? 90 अंशामध्ये, आणि परत 45 अंशामध्ये वळाली म्हणजे इकडे जाणार क्रॉस. क्लिअर आहे सर्वांना? 90 म्हणजे इकडचं इकडे झालं तोंड, बरोबर. आणि 45 मध्ये इकडचं इकडे झालं. जर 90 केलं असतं तर इकडे झालं असतं, बरोबर. पण 45 केल्यामुळे ती असल्या तिरक्या दिशेला गेलेली क्रॉस, बरोबर. हां, तर प्रश्न काय, तर तिच्या समोरची दिशा कोणती? ती इकडं होती, 135 अंश कोणामध्ये वळाली, तिची दिशा कोणती झाली? ही दिशा. ही दिशा कोणती आहे? ईशान्य. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? ईशान्य, पर्याय क्रमांक 3. क्लिअर आहे? इथं आपल्याला काय लक्षात ठेवायचे? दोन दिशामधला म्हणजे मुख्य दिशा आणि उपदिशामधला अँगल किती आहे? 45 अंशामधला. आणि ही मुख्य दिशा आणि दुसऱ्या मुख्य दिशेमधला अँगल किती आहे? 90 अंशाचा, बरोबर.
हे लक्षात ठेवलं आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न सहज सोडवता येतील. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया 11 नंबरचा. तुषारचे तोंड ईशान्य दिशेस होते. तुषारचे तोंड कुठं होतं? ईशान्य दिशेला होते. तो डावीकडे 135 अंश कोनातून वळाला. तो कुठं वळाला? डावीकडे 135 अंश कोनातून वळाला आणि त्याने शीर्षासन केले, तर त्याच्या समोरची दिशा कोणती? आता आपल्याला इथे शीर्षासन माहिती असायला पाहिजे. समजा मी आता समोर बघतोय, माझ्यासमोर दिशा आहे पूर्व. मी जर इथं शीर्षासन केलं तर काय होईल? माझ्यासमोर कोणती दिशा येणार आहे? पश्चिम दिशा येणार आहे, कारण माझं डोकं इकडे नाही राहणार, डोकं मी त्या बाजूला पाहणार आहे, माझं डोकं मागच्या बाजूला जाणार आहे. क्लिअर आहे? शीर्षासन केलं म्हणजे काय होतं? खाली डोकं आणि वरती पाय. साईडला मी इमेज पण देतो. शीर्षासन म्हणजे खाली डोकं आणि वरती पाय. क्लिअर आहे? मी जर खाली डोकं केलं तर माझं तोंड ह्या बाजूला होणार आहे. जर मी पूर्वेकडे पाहतोय तर माझ्या मागची दिशा माझ्या समोर येणार आहे. क्लिअर आहे? हां, आता आपण पाहूया. तुषारचे तोंड ईशान्य दिशेच होते. ईशान्य दिशा कोणती? ही तिरकी, बरोबर. तुषारचे तोंड ह्या तिरक्या दिशेला, ईशान्य दिशेला होते. तो डावीकडे 135 अंश कोणातून वळाला. आता आपण 135 फोड इथं केलेलीच होती. 135 म्हणजे 90 आणि 45. क्लिअर आहे? हां, तो डावीकडे वळाला आधी 90 अंशामधून आणि नंतर परत 45 अंशामधून वळाला. क्लिअर आहे? आता इथं होता तो 90 अंशामध्ये वळाला म्हणजे कुठं झाला? वायव्येला. आणि परत 45 म्हणजे कुठं वळाला तो? पश्चिमेकडे. त्या तोंड झालं इकडे पश्चिमेकडे. क्लिअर आहे सर्वांना? 135मधून तो कुठं झाला आता? त्या तोंड होतं ह्या बाजूला ईशान्येला, तो कुठं वळाला आता? तो पश्चिमेकडे आला. क्लिअर आहे? पश्चिमेकडे त्या तोंड झालं. तिथे त्याने शीर्षासन केलं. आता तो इकडे बघतोय, ह्या दिशेला बघतोय, बरोबर. त्याने डोकं खाली टाकलं, बरोबर, आणि पाय वरती घेतले तर काय होईल? त्याचं तोंड ह्या बाजूला येणार आहे. कोणत्या दिशेला? ह्या दिशेला. तर त्याच्या समोर दिशा कोणती असणार आहे? त्याच्या समोर दिशा असणार आहे पूर्व. तो उभा असता तर दिशा कोणती होती? पश्चिम. परंतु त्याने शीर्षासन केल्यामुळे त्याच्या मागची दिशा त्या समोरची दिशा झाली. क्लिअर आहे सर्वांना? त्यामुळं उत्तर काय आहे? पूर्व. पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर आहे. तर बघा पश्चिम पण पर्यायामध्ये आहे, पण उत्तर कोणतं आहे आपलं? पूर्व हेच उत्तर आहे, कारण त्याने शीर्षासन केलेलं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.